JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेतील एकसष्टावा सामना सनरायझर्स हैदराबाद आणि लखनौ सुपर जायंट्स दोन्ही संघात खेळला गेला. या सामन्यादरम्यान सामन्यात दोन भारतीय खेळाडू एकमेकांविरुद्ध वाद घालताना दिसले. या रोमांचक सामन्यात हैदराबादचा सलामवीर अभिषेक शर्मा शानदार फटकेबाजी करताना दिसला. अभिषेक शर्मानं लखनौला दिलेल्या दोनशे सहा धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना फक्त अठरा चेंडूत अर्धशतक झळकावलं. पण याच दरम्यान त्यानं दिग्वेश राठीबरोबर त्याचा वाद झाला. हैदराबादचा सलामीवीर अभिषेक शर्मा झेलबाद झाल्यानंतर दिग्वेश राठीवर चांगला संतापलेला दिसला. लखनौचा फिरकीपटू दिग्वेश राठीनं अभिषेकला बाद केला आणि संघाला महत्वाची विकेट मिळवून दिली. तेव्हा ही घटना घडली. त्यानंतर दोन्ही खेळाडूंमध्ये जोरदार वाद झाला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पंचांना आणि इतर खेळाडूंनाही मध्यस्थी करावी लागली. पण दोन्ही खेळाडू एकमेकांच्या जवळ जात जोरदार वाद घालताना दिसले. सनरायझर्स हैदराबादच्या डावाच्या आठव्या षटकात अभिषेक शर्मा एकोणीस चेंडूत छप्पन्न धावा करत वादळी खेळी करत मैदानात कायम होता. पण यानंतर दिग्वेश राठीच्या गोलंदाजीवर अभिषेक शर्मा मोठा फटका खेळायला गेला आणि सीमारेषेजवळ शार्दुल ठाकूरनं त्याला झेलबाद केलं. यानंतर दिग्वेश आणि अभिषेकमध्ये वादावादी सुरू झाली. अभिषेकनं दिग्वेशला जवळ बोलावत त्याच्याशी बोलला तर दिग्वेश त्याला जाऊन म्हणाला, मी तुम्हाला काहीच म्हणालो नाही. पण त्यानंतर दिग्वेशही वैतागलेला दिसला तर अभिषेक चांगला संतापलेला होता. दिग्वेशला विकेट मिळाल्यानंतर याशिवाय तो विकेटचा आनंद साजरा प्रसिद्ध नोटबुक सेलिब्रेशननं साजरा केला, ज्यामध्ये तो काल्पनिक नोटबुकमध्ये काहीतरी लिहिल्यासारखा हावभाव करतो. त्याचं हे सेलिब्रेशन अनेकदा वादग्रस्त ठरलंय. मोठी बाब म्हणजे शार्दूलनं अभिषेकला झेलबाद करताच दिग्वेश राठीनं त्याला हातवारे करत मैदानाबाहेर जाण्याचा इशाराही केला. त्यानंतर अभिषेक शर्माला राग आला आणि दोन्ही खेळाडू रागाच्या भरात एकमेकांच्या जवळ येऊन वाद घालू लागले. हे पाहून पंचांना हस्तक्षेप करावा लागला. अभिषेक शर्मा या दरम्यान प्रचंड वैतागलेला दिसला तर दिग्वेश राठी देखील त्याला प्रत्युत्तर देताना दिसला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.